पैसा, प्रसिद्धी आणि यश हर चीज अपनी सही जगह पे चाहिए. म्हणजे ज्या दिशेला जे पाहिजे तसंच तुम्ही घर बनवून घेतलं पाहिजे. म्हणजे नैऋत्यला तुमचा कॅश बॉक्सच पाहिजे, वायव्याला तुमच्या पाहुण्यांची खोली किंवा नोकरांची खोली, तुम्ही त्यांना वायव्याला बसवलं किंवा त्यांची चेअर वायव्याला ठेवली किंवा त्यांची झोपण्याची रूम जर तुम्ही वायव्याला ठेवली तर तुमचे नोकर तुमचं ऐकतील. आणि ईशान्य जी दिशा आहे ही देवाची दिशा आहे. तुम्हाला पुढची कार्य जर सक्सेस पाहिजे असेल तर तुमचं जे देवघर आहे ते तुम्ही ईशान्येला ठेवा. जर तुमची हेल्थ चांगली पाहिजे असेल तर तुमचं जेवण चांगलं पाहिजे. आग्नेयला तुम्ही तुमचं स्वयंपाकघर करून घ्या. आणि तुमची ज्या घरातली जर मध्यभाग जो आहे ज्याला आपण ब्रह्मस्थान म्हणतो ते तुम्ही मोकळं ठेवा, जेणेकरून तुमच्या वास्तूला श्वास घेता येईल. किंवा वाईट वस्तू, जड सामान तुम्ही तुमच्या ब्रह्मस्थानात ठेवू नका. नैऋत्य दिशा ही मालकाची दिशा असते. नैऋत्यमध्ये त्याने जर त्याचा पैसा ठेवला, सोनं ठेवलं, चीज वस्तू ठेवल्या किंवा त्याच्या जागेचे डॉक्युमेंट्स, महत्त्वाचे डॉक्युमेंट्स जर ठेवली तर ते वाढत जातील. म्हणजे तुमच्या घरात जो पैसा आहे किंवा तुमची प्रॉपर्टी वाढत जाईल. या 4-5 गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर तुम्हाला यश, पैसा, प्रसिद्धी भरपूर प्रमाणात मिळेल.